नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare. तर मित्रांनो, या ठिकाणी पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत मित्रांनो दुधाळ गाईचं वाटप असेल, शेळीपालन, मेंढीपालन यांचं वाटप असेल, त्याच्यानंतर एक दिवसीय पक्षी म्हणजे आपले कुक्कुटपालन यांचं असेल किंवा एक हजार पक्षी यांचं वाटप या ठिकाणी होणार आहे. तरी जे या ठिकाणी सुशिक्षित असतील किंवा सुशिक्षित बेरोजगार असतील किंवा बचत गटाच्या महिला असतील किंवा या ठिकाणी शेतकरी असतील, तर असं काय नाही मित्रांनो, याला कोणी पण अर्ज करू शकता. तर पशुसंवर्धन विभागामार्फत या ठिकाणी सध्या ऑनलाईन फॉर्म भरणं या ठिकाणी चालू झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये जिल्हास्तरीय असेल, राज्यस्तरीय असेल किंवा तालुकास्तरीय असेल, असे तीन पद्धतीनं या ठिकाणी आपली निवड केली जाणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला आपलं आधार कार्ड, आपलं राशन कार्ड आणि आपला आधार नंबरला या ठिकाणी मोबाईल नंबर लिंक असणं बंधनकारक आहे. आणि आपला राशन कार्डचा जो चौदा आकडी डिजिटल नंबर आहे तो नंबर या ठिकाणी भरताना आपला लागणार आहे. त्याच्यानंतर आपला एक पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे आणि एक ज्याचा कोणाचा अर्ज करायचा असेल त्यांचा या ठिकाणी सिग्नेचर आणि जे आपली कुठली कास्ट असेल तर त्या कास्टचं सर्टिफिकेट या ठिकाणी लागणार आहे. आणि मित्रांनो, याची शेवटची तारीख तर अद्याप तर उपलब्ध झालेली नाही, म्हणून त्याची वेबसाईटवर जर तुम्ही आपल्या आलात तर या ठिकाणी वेबसाईट मी पण माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे. आणि याचा फॉर्म मित्रांनो सविस्तर कसा भरायचा त्याचा पण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रसिद्ध होणार आहे. परंतु त्या जर अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ जर आवडला तर मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.